तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपण पाहू शकता फक्त याच कलरच्या रेशन धारकांना मिळणार धान्यऐवजी नऊ हजार रुपये आणि कसे मिळणार सर्व काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. आजच भरा हा फॉर्म, तुम्हाला फॉर्म कोणता भरावा लागेल सर्व काही माहिती तुम्हाला काय आहे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का धान्यऐवजी तुम्हाला काय मिळणार नऊ हजार रुपये आणि कसे काय मिळणार ते सर्व काही सांगू इच्छितो आणि कोणत्या राशन धारकांना मिळणार आहे सर्व काही तुम्हाला काय या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार. जसं की तुम्ही मित्रांनो पाहू शकता आणि तुम्हाला माहिती आहे की तुमच्या पाहिजे Ration Card कोणतं असायला हवे सर्व काही माहिती या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी प्रदीप बगे स्वागत करून तुमचं special update live चॅनलमध्ये. तर मित्रांनो पाहू शकता Ration Card माहिती आहे चाळीस लाख पाहू शकता चाळीस लाख अधिक लोकांना लाभार्थी मिळणार धान्यऐवजी नऊ हजार. तर मित्रांनो तुम्हाला माहिती नऊ हजार रुपये आपण तुम्हाला मिळणार तर मिळणार आहे, त्यासाठी काय करावं लागेल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. A to Z information video पूर्ण पाहायला तरच तुम्हाला समजणार आहे. आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतात. तर मित्रांनो तुम्हाला नऊ हजार रुपये आजच भरा हा फॉर्म. तर तुम्हाला माहिती आहे का कोणता फॉर्म भरावा लागेल, त्यासाठी काय करावं लागेल सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तर मित्रांनो पाहू शकता जसं की काय लिहिलं Ration Card धारकांना मिळणार नऊ हजार रुपये. तुम्हाला माहिती आहे का तुम्ही खूप व्हिडिओ पाहिले पण तुम्हाला ए टू झेड इन्फॉर्मेशन नाही मिळाली तर त्याच्यासाठी काय करावं लागेल. आणि Ration Card धारकांना माहिती आहे का सर्वात पहिले ज्यांच्यापाशी पिवळा आणि केसरी Ration Card सर्वात जास्त त्यांचा सर्वात पहिले यांचा फायदा याच्यामध्ये होणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे का तुमच्या काही पिवळा आणि Ration Card धारकांना आणि अंत्योदयवाल्यांना सर्वात पहिले काय आहे नऊ हजार रुपयाचा फायदा होणार. अंत्योदय कार्ड कोणापाशी आहे ते मला कमेंटमध्ये कळवा आणि त्यांच्यासाठी पण काही योजना येत आहेत. तुम्हाला माहिती आहे Ration Card धारकांसाठी मोठ्या मोठ्या योजना आहेत, जसे Ration Card ज्यांच्यापाशी आहे त्यांच्यासाठी काय आहे लेक लाडकी योजनेचा पण त्यांचा फा-, सर्वात जास्त फायदा होत आहे. आणि ज्यांच्यापाशी अन्नपूर्णा योजना पण ज्यांच्यापाशी Ration Card कोणता आहे माहिती आहे का पिवळा आणि जे केसरी Ration Card आहे त्यांना अन्नपूर्णा योजनेचा पण सर्वात जास्त फायदा इथं दिला गेला आहे. तर मित्रांनो इथं पाहून काय दिलेलं आहे Ration Card महाराष्ट्रातील या चौदा जिल्ह्यातील पाहू शकता या चौदा जिल्हे Ration Card धारकांना मिळणार नऊ हजार रुपये असा भरा फॉर्म. तर मित्रांनो Ration Card अपडेट, मित्रांनो आज आपण Ration Card म्हणजे रेशन पाहू इथं पाहू शकता काय लिहिलेलं आहे रेशनिंग संदर्भात एक महत्त्वाची बातमी जाणून घेऊया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का काय बातमी आहे आणि जाणून घेऊ घेणार आहेत. जर तुम्ही रेशन लाभार्थी असाल तर तुमच्यापाशी जर Ration Card असेल पिवळा आणि केसरी रंगाचं तुमचे एक अत्यंत आनंदाची बातमी राज्य सरकारने काढलेली आहे. पुढे रेशनिंग ऐवजी कुटुंब प्रत्येक ऐवजी वार्षिक नऊ हजार रुपये देण्यात येईल. तर मी असा निर्णय नुकताच आपल्या अद्याप अंमलबजावणी केलेली आहे. कोणी केली आहे? मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. तर मग मुख्यमंत्री साहेबांनी काय केले आहे लाभार्थी कुटुंबांना जसे की पाहू शकता ज्यांच्यापाशी केसरी आणि पिवळं Ration Card आहे आणि ज्यांच्यापाशी अंत्योदय आहे आणि तुम्हाला माहिती आहे का ज्यांच्यापाशी सर्वात गरीब कुटुंबातील लोकांना सर्वात जास्त हा फायदा होणार आहे. कारण की माहिती आहे का तुमच्यापाशी Ration Card आहे आणि अंत्योदयाचा जर तुम्ही फायदा घेत असाल तर सर्वात पहिले तुम्हाला काय इथं नऊ हजार रुपयाचा फायदा होणार आहे. आणि माझ्या दारिद्र्य रेषेखालील लोकांना सर्वात पहिले त्यांचा फायदा होणार आहे. दारिद्र्य रेषेखाली ते लोक होते ज्यांच्या पिवळं कार्ड आहे त्यांच्यापाशी दारिद्र्य रेषेखाली कार्ड आहे आणि त्यांना सर्वात पहिले काय मिळणार आहे नऊ हजार रुपये त्यांना सर्वात पहिले मिळणार. कुटुंब खूप केवढं असो जसं की पाहू शकता तुमच्यामध्ये कुठलाही फ्रॉड नसायला हवे आणि तुमच्यापाशी माहिती आहे का तीन एक पाच एकरपेक्षा शेती कमी असायला हवी, पाच एकरपेक्षा जास्त असेल तुम्हाला नाही मिळणार राशन कार्डपासून धान्य. आणि तुमच्यापाशी फोर व्हीलर गाडी नसावी आणि तुमच्यापाशी माहिती आहे का सर्वात मोठं म्हणजे तुमची जे टॅक्स भरता तुम-, तुमच्या घरामध्ये कुठलाही टॅक्स कटायला नसावी आणि तुमचं दोन लाख पन्नास हजारपेक्षा उत्पन्न नसायला हवे. तर मित्रांनो त्यांनाच हा फायदा होऊ शकतो. आता पुढे पाहू शकता तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का जसं की तुम्ही Ration Card बरेच Ration Card धारकांना हे पात्र आहेत आणि अशाच अशाच पात्र लाभार्थ्यांना या वार्षिक नऊ हजार रुपये योजनेचा लाभ मिळणार. तर मित्रांनो पाहू शकता याच लोकांना मिळणार. याची पात्रता ही उत्पन्न पाहू शकता उत्पन्नावरून ठरवली जात जात आहे. उत्पन्न मी तुम्हाला सांगितलं आहे, पहिले किती सांगितलं दोन लाख पन्नास हजार. आता पुढे पाहू शकता ज्या Ration Card धारकांचे वार्षिक उत्पन्न एकोणसाठ हजार ते एक लाख दरम्यान आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे पन्नास हजार ते एक लाख दरम्यान तुमचे Ration Card धारकांचे उत्पन्न आहे. धारकांना सध्या दोन किलो गहू व काय आहे इथं पाहू शकता दोन किलो गहू व तीन तीन रुपये किलो तांदूळ, दोन रुपये किलो गहू आणि तीन रुपये किलो तुम्हाला काय तिथं तांदूळ दिले जातात. तर मित्रांनो महाराष्ट्र सरकारद्वारे काय ते तुम्हाला दिले जात आहे. पण काही दिवसापूर्वी संकल्पना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे काय पाहू शकता, यामुळे जर तुमच्या कुटुंबात जर चार सदस्य असतील किंवा त्याच्यापेक्षा चार सदस्य असतील जर तुम्हाला वार्षिक छत्तीस हजार रुपये सरकारमार्फत देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो गोरगरिबां लोकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात पहिले व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं होतं, सर्वात जास्त फायदा कोणाचा होणार आहे, गोरगरिबांचा सर्वात जास्त. पाहू शकता इथं सर्वात क्लिअर क्लिअर सांगितलं आहे, गोरगरिबांचा इथं काय सर्वात जास्त फायदा होणार आहे. त्यासाठी खालील दिलेला फॉर्म तुम्हाला भरून अर्ज करावे लागेल. तुम्हाला फॉर्म कुठं भरावा लागेल तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. Ration Card कोणत्या जिल्ह्यात Ration Card धारकांना मिळणार धान्याऐवजी नऊ हजार रुपये. तर मित्रांनो पाहू शकता याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आलेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये नऊ हजार नऊ हजार रुपये मिळणार आहेत आणि Ration Card सर्वात जास्त त्या जिल्ह्यांना सर्वात पहिले याचा फायदा होणार आहे. तर जिल्हे कोणते आहेत बुवा ते तुम्हाला मी सांगू इच्छितो. जसे पाहू शकता सर्वात पहिले याच्यामध्ये सर्वात पहिला जिल्हा तो येतो तो इथे पाहू शकता लातूर आहे, इथं अकोला आहे, इथं हिंगोली आहे, अमरावती आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला किती दाखवली, चार जिल्हे दाखवले आहेत. आता नेक्स्ट पाहूया. तर मित्रांनो मी नेक्स्ट पाहू शकता इथं यवतमाळ पण दिलेला आहे, इथं वाशिम पण दिलेला आहे, इथं जालना पण दिलेला आहे, बीड दिलेला आहे. याच्यामध्ये माहिती आहे का एक आहे, एक बुलढाणा पण आहे, बुलढाणा पण याच्यामध्ये ॲड झालेला आहे. आणि याच्यामध्ये पाहू शकता नांदेड पण आहे. तर मित्रांनो पाहू शकता नांदेड जिल्ह्यांना पण हा फायदा होणार आहे. आणि याच्यामध्ये उस्मानाबाद पण आहे, परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांना सर्वात पहिले काय आहे, महाराष्ट्रातील जिल्हे असतील काही त्यांना सर्वात पहिले काय होणार आहे, सर्वात पहिले या जिल्ह्यांना सर्वात जास्त फायदा होणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता मी तुम्हाला सांगितलं होतं एक सर्वात पहिले व्हिडिओ बनवला होता. तर मित्रांनो ब्रेकिंग न्यूज, नागरिकांना गहू तांदळासोबत मिळणार नऊ हजार रुपये. तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये गहू तांदूळ तर दिलेला आहे, पण तुम्हाला माहिती आहे गहू आणि तांदूळ तुमचे काय बंद होणार आहे आणि तुम्हाला तांदूळ पण नाही मिळणार आणि गहू पण नाही मिळणार. याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय मिळणार आहे, इथे मिळणार तुम्हाला नऊ हजार रुपये. फक्त काय करावं लागेल तुम्हाला, फक्त हेच तुम्हाला नागरिक असणार पात्र. तुम्हाला सांगितलं आहे नागरिक कोणते पात्र, ज्यांचं उत्पन्न पन्नास हजार ते एक लाखाच्या दरम्यान आहे त्यांना हा फायदा होणार आहे. तर तुम्हाला अर्ज कुठं करावा लागेल, सर्वात पहिले तुम्ही राशन दुकानामध्ये जाऊ शकता. राशन दुकानामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले काय करावं लागेल, तिथं तुमची K Y C E K Y C म्हणतात त्याला, के वाय सी कंप्लीट करावं लागेल. आणि के वाय सी कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला काय तिथे एक फॉर्म सबमिट करावा लागेल. तिथं का तुमचं जिथं आधार कार्ड सर्वांचे ज्यांचे ज्यांचं ज्या नाव आहे त्यांचं नाव नसेल तर तुम्ही ॲड ॲड करून टाका. तुमच्या पत्नीचं असो किंवा लहान मुलाचं असो, लहान मुला लहान मुलाचं काय माहिती आहे का, ज्यांचं मृत्यू झाले त्यांचं नाव तिच्यामधून कटणार आहे, किंवा तुमच्या बहिणीचं लग्न झाले त्यांचं नाव तिच्यामधून कटणार आहे. तुमचं जर लग्न नवीन झालं तुमच्या घरात स्त्रीचं त्याच्यामध्ये नाव ॲड करायचं आहे. सर्वांचे नाव ॲड करा, कारण की सर्वात जास्त तुम्हाला फायदा होणार. आणि तुम्हाला माहिती आहे चार पाचच्या वर कुटुंबामध्ये लोक असतील त्यांना सर्वात जास्त फायदा होणार आहे. आणि हा तुम्हाला अर्ज कुठे करायचा, राशन दुकान जिथून तुम्ही राशन आणता तिथं जाऊ शकता आणि तिथून तुम्ही काय करा अर्ज करा आणि तुम्ही यासाठी पात्र होऊ शकता. कारण की अशाच योजना तुमच्यासाठी येत असतात. आणि भारत सरकारच्याकडून ही योजना का काढलेली आहे माहीत नाही का? सर्वात जास्त गोरगरिबांचा याच्यामध्ये फायदा होणार आहे. तुम्हाला सर्वात पहिले सांगितलं. आणि नऊ हजार सर्वात पहिले कोणाला मिळणार? सर्वात पहिले मिळणार ते गोरगरिबांनाच नऊ हजार रुपये मिळणार. नागरिकांना मी जसं सांगितलं होतं गहू आणि तांदूळासोबत, तुम्हाला माहिती आहे गहू आणि तांदूळासोबत नाही मिळणार, कारण की माहिती आहे का याच्यामध्ये गहू आणि तांदूळ तुमचं काय होतं इथं बंद होणार आहे. राशन कार्डमध्ये तुम्हाला माहिती आहे का इथं तुमचं Ration Card बंद होणार. राशन कार्डबद्दल आता नवीन नवीन फायदे काय आलेले आहेत तुम्हाला माहिती आहे का? की तुम्हाला उज्ज्वला गे गॅस योजनेचा तिथं फायदा होणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये Ration Card तुम्ही जर अपडेट केलं असेल, तुमचं नाव त्याच्यामध्ये टाकले असेल, जर तुम्हाला गॅस मिळाले नसेल तुम्ही काय करू शकता, सर्वात पहिले पाहू शकता इथं काय दिलं फक्त कोणत्या कोणत्या कलरच्या लोकांना मिळणार ते तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, जसे पाहू शकता क्लिअर मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि तुम्हाला माहीत नाही तुम्ही काय करता व्हिडिओ स्किप करत पाहा, त्या त्यामुळे काय तुम्हाला माहिती आहे सर्व समजत. त्याकरता तुम्हाला काय चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा, अशीच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो. मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी फॉलो आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.